काका इथं दुखते?
हां.
इथे दुखते?
त्या बाजूला नाही.
इथं दुखते?
हां.
इथं जास्त दुखते?
होय. हां, होय तिथं.
इथं?
होय.
इथं?
होय.
इथं?
होय.
ही साईड दुखत नाही, असं दुखत जातं, बरोबर?
नाही नाही, हेच. हां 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 हां.
काकांना L five, L four, L three, L two, L one या मणक्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात गॅप आहे. चालताना त्यांच्या पायाला भरपूर त्रास होतो, मुंग्या येतात, बरोबर ना?
होय.
ठीक आहे, आता आपण याच्यानंतर यांना अग्निकर्म प्लॅन करतो. ठीक आहे, बंद. आता दुखते का सांगा?
नाही.
इथं दुखते का?
नाही.
इथं दुखते का?
कमी प्रमाण.
इथं?
कमी.
इथं?
कमी आहे.
इथं?
कमीच.
इथं?
कमी.
इथं?
नाही.
इथं?
कमी कमी.
इथं?
नाही.
इथं?
नाही.
बिलकुल नाही ना?
नाही नाही.
असं म्हणजे इन्स्टंट एक पाच मिनिटामध्ये अग्निकर्माचे असे रिझल्ट मिळतात. आता सरळ झोपा पाठीवर, बंद करायचं. अग्निकर्म करण्यापूर्वी साठ डिग्रीलाच त्यांचा पाय दुखायचा, म्हणजे S L R test positive होती. आता काका दुखते का?
नाही.
आता बिलकुल दुखत नाही ना?
नाही.
बघा, नाईन्टी डिग्री गेलं तरी त्यांचा पाय अजिबात दुखत नाही.
नाही.
बघा.
नाही.
ठीक. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव बाबासो यशवंत कोल्हापुरे.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला मणक्याचा त्रास होता सर. माझ्या मणक्यात गॅप होता आणि मला काम वाकून जमत नव्हतं, चालता येत नव्हतं.
बरं बरं बरं, याच्या आधी किती दिवस ट्रीटमेंट घेतलेलं आहे याच्यासाठी?
याच्यासाठी मी याच्या अगोदर बऱ्याच डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली.
बरं,
तुमची वीस दिवसाची ट्रीटमेंट घेतल्यानंतर, अग्निकर्म केल्यानंतर मला ऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
औषधं कशी घेतली?
औषध तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने चूर्ण, आयुर्वेदिक चूर्ण आणि गोळ्या, मेडिसिन वगैरे तुमच्या पद्धतीने घेतल्यानंतर मला ऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
हां, आता काम केलं तरी काही त्रास वाटत नाही?
त्रास जाणवत नाही. पहिले भरपूर काम केलं तरी पहिल्या त्रास त्रास अजिबात नाही जाणवत.
भरपूर काम केलं तरी पहिल्यासारखा त्रास जाणवत नाही. पुढं अजून एक दोन तीन फॉलोअप घेऊया, हा पूर्णपणे त्रास थांबून जाईल.
चालेल चालेल.
Thank you.